तर मित्रांनो, झालं असं की आज जायचं होतं घरी. तुम्हाला सांगा, मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्यासारखं आज लास्ट दिवस होता हॉस्टेलचा. मग काय बॅग भरली, सगळं तयार होतं, निघालो, रूम बिम पॅक केली. पण आजच असं व्हायचं होतं का असं वाटलं, कारण नशीब खूप खराब असं वाटलं की आजच असं झालं. काय झालं ते नक्कीच सांगतो तुम्हाला, व्हिडिओमध्ये राहा तुम्ही. तर झालं असं की मी बॅग बिग पॅक करून चाललो, निघालो, रूम पॅक केली, हॉस्टेल सोडलं आणि जसं ट्रेनमध्ये बसून गेलो मी ब बस स्टँडला, दुसऱ्या सिटीमध्ये बस बस पकडून मला गावाकडे जायचं होतं. नंतर काय झालं, स गेलो तर बघतो तर तिथं काय संपच होता बसचा. बसचा संप असल्यामुळं मला समजलंच नाही की काय करावं आता, कारण गावाकडं तर जायचं आहे, संध्याकाळ झाली होती, रात्र आठ आठ नऊ वाजले होते संध्याकाळच्या. तर विचार आला की आता काय करायचं. नंतर मग नशीब थोडं चांगलं होतं म्हणायचं, एवढं पण खराब नव्हतं. एक माझ्याच गावचे एक काका भेटले, त्यांच्या त्यांनी एक गाडी आणली होती, त्या गाडीमध्ये मी आलो बसून. तर झालं तर हा विषय की आता हे बघा सगळेजण होते, चार पाच जण आम्ही त्या गाडीमध्ये होतो आणि नवीनच माणसं भेटले पहिल्यांदा. हा अनुभव चांगला होता, नवीन वेग त्यांचे विचार ऐकले, त्यांचे स्ट्रगल ऐकलं, त्यांची कहाणी ऐकली, काय शिकायला भेटलं. नंतर असं वाटलं की हां, आपल्याला काय तर शिकायला भेटण्यासाठीच आज असं झालं.